कोरेगावात महिला कुस्ती स्पर्धेत वाळव्याच्या सृष्टीला मिळाला जिजाऊ केसरी किताब. कोरेगावात महिलांच्या कुस्त्या, कराडची वेदांतिका ठरली उपविजेती. शहरातील कोरेगाव शहरातील हुतात्मा स्मारकात आयोजित जिजाऊ केसरी महिलांच्या कुस्त्यांच्या मैदानातील खुल्या गटातील प्रथम क्रमांकाच्या कुस्तीत पिराचीवाडी वाळव्याच्या सृष्टी भोसलेने व कराडच्या वेदांतिका पवारवर गुणांनी मात केली. यात प्रथम क्रमांकाच्या रोख अकरा हजार रुपये बक्षिसासह जिजाऊ केसरी किताब तथा मानाची गदा तिने पटकावली. जिजाऊ जयंतीच्या निमित्ताने जिजाऊ महोत्सव समितीच्या वतीने सातारा जिल्हा कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने प्रथमच जिजाऊ केसरी महिला कुस्त्यांचे मैदान आयोजित केले होते. आंतरराष्ट्रीय पैलवान भरत जगदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली व शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त कोमल गोळे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या मैदानात बावीस ते पासष्ट किलोपर्यंत दहा वजन गट व एक खुला अशा अकरा गटात कुस्त्या झाल्या. साताऱ्यासह पुणे, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आदी जिल्ह्यातील सुमारे दीडशेवर महिला पैलवान सहभागी झाल्या होत्या. मैदानातील खुली व प्रथम क्रमांकाची कुस्ती सृष्टी भोसले व वेदांतिका पवार यांच्यातील कुस्ती चुरशीने झाली. गुणांच्या जोरावर तृप्ती भोसलेने वेदांतिका पवारवर मात करत नगरसेवक अर्चनाताई बर्गे यांनी पुरस्कृत केलेले अकरा हजार रुपये रोख बक्षीस जो जिजाऊ केसरीची गदा पटकावली. तर उपविजेत्या वेदांतिका पवार हिला सात हजार रुपये तर तृतीय युवी घोरपडे इंदापूर हिला तीन हजार रुपये रोख बक्षीस व ट्रॉफी प्रदान करण्यात आली.
खऱ्या अर्थानं दाखवून देताना मुली कुस्ती करायला.
सर्व विजेत्यांना कोरेगाव इनरव्हील क्लब व उद्योजक रमेश वळे यांच्या वतीने ट्रॉफी देण्यात आल्या. वजन गटनिहाय अनुक्रमे विजेती व उपविजेती नावे पुढीलप्रमाणे: बावीस किलो गटात रुचा पाटील पन्हाळा, वैसई कोंडावळे खामकरवाडी. पंचवीस किलो गटात आराध्या तांबे वाखारी व भाग्यश्री वायदंडे सासुर्वे. तीस किलो वजन गटात पंधरा वर्षाखालील मुलींमध्ये समृद्धी सावंत व श्रावणी शिंदे. तीस किलो गटात अकरा वर्षाखालील मुलींमध्ये सृष्टी राजीवडे व स्वरा कदम. पस्तीस किलो वजन गटात श्यामल चव्हाण म्हसवड व वैष्णवी कोळी इंदापूर. चाळीस किलो वजन गटात वैष्णवी ढेकळे वाखरी व जान्हवी माने शिरढोण. पंचेचाळीस किलो वजन गटात अमृता शिंदे बारामती व भारती पाटेकर बेडग. पन्नास किलो वजन गटात तनुजा माळी बेडग व अनुष्का हासपे सोमंतळे. साठ किलो वजन गटात साक्षी पाटील चाफळ व साक्षी धुमाळ मरडे. पासष्ट किलो वजन गटात ऋतुजा गाडवे पुणे व शर्वरी राठोड सातारा. श्री सद्गुरू हरिबाबा महाराज नागरी सहकारी पतसंस्था कोरेगाव यांचे या स्पर्धेसाठी विशेष सहकार्य लाभले.
कैलासवासी पैलवान जगन्नाथ झांजुर्णे यांच्या स्मरणात श्री पंडित जगन्नाथ झांजुर्णे तडवळे, पैलवान बलभीमप्पा भोसले महाराष्ट्र चॅम्पियन एकसळ, श्री विजय पोपट जगदाळे, जय किसान अर्थ मुव्हर्स कुमटे, सौ विजया विश्वास चव्हाण, माजी जिल्हा परिषद सदस्य एकंबे, श्री अनिल ढोले ॲग्रो हायटेकचे मालक कोरेगाव, कैलासवासी पैलवान दत्तात्रय रोमन यांच्या स्मरणात श्री प्रमोद दत्तात्रय रोमन, रोमन ट्रान्सपोर्ट कुमटे यांच्यातर्फे, कैलासवासी तात्यासाहेब डेरे, माजी जिल्हाध्यक्ष मराठा सेवा संघ यांच्या स्मरणात ॲडव्होकेट श्री महेंद्र डेरे यांच्यातर्फे, श्री चंद्रकांत शिंदे युवा उद्योजक एकंबे यांच्यातर्फे, कैलासवासी पैलवान शिवाजीराव फाळके यांच्या स्मरणात पैलवान श्री राजेंद्र शिवाजीराव फाळके सातारा रोड यांच्यातर्फे, डॉक्टर रमेश पाटील, पाटील हॉस्पिटल कोरेगाव यांच्यातर्फे, सौ अर्चनाताई किरण बर्गे, माजी जिल्हा परिषद सदस्य व विद्यमान नगरसेविका नगरपंचायत कोरेगाव यांच्यातर्फे बक्षिसे व मानाची गदा देण्यात आले. जिजाऊ महोत्सव समितीचे संस्थापक श्री चंद्रकांत रावसाहेब बर्गे, कार्याध्यक्षा सौ रोहिणी अधिक बर्गे, सचिव सुमित्रा वैभव जगदाळे, सहसचिव संगीता राजेश बर्गे, खजिनदार संजना सुरेश जगदाळे, प्रसिद्धी प्रमुख ॲडव्होकेट शुभांगी रोहिदास बर्गे, सदस्य गौरी निलेश बर्गे, प्रज्ञाप्रसाद कुलकर्णी, संजीवनी चंद्रकांत मोरे, हेमलता राज राजकुमार बर्गे, रुपाली विक्रम फडतरे, नलिनी पांडुरंग बर्गे, अश्विनी राहुल बर्गे, दीपिका विजय शिंदे, रुपाली राजे धोतमाल, रुक्मिणी सूर्यवंशी, वर्षा सोमनाथ बर्गे, दीपावली प्रशांत पाटील, नंदा सुभाष बर्गे, वर्षा सचिन बर्गे, सविता क्षीरसागर, स्नेहल संजय जगदाळे, कविता माने, उज्ज्वलाताई बर्गे आदी महिलांनी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मोठे परिश्रम घेतले. दिलीप वेलिया वेट्टील, राजेश बर्गे, सुधाकर बर्गे, अधिक बर्गे, अनिल जाधव पैलवान, विक्रम फडतरे, महेंद्र लवळे, नितीन बर्गे, राजकुमार बर्गे सर, अमरसिंह बर्गे, पोपट भिलारे, वैभव जगदाळे, सत्यजित सानप, संतोष चिनके आदींनीही स्पर्धे यशस्वी करण्यासाठी मोठे परिश्रम घेतले.